बडीशेप हा केवळ मसाल्याचा पदार्थ किंवा मग मुखवास म्हणून नाही, तर आरोग्याच्या विविध तक्रारींसाठी बडीशेप खाणे खूप फायदेशीर ठरते. आजच्या व्हिडिओमध्ये जेवणानंतर बडीशेप का खावी किंवा मग बडीशेप खाण्याचे नक्की फायदे काय आहेत, आपल्या आरोग्यासाठी आपल्या तब्येतीसाठी ही किती गुणकारी आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बडीशेप जी आहे ती जेवण झाल्यानंतर आपण अगदी हमखास खातो. हमखास खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे. अनेकांना तर चहा कॉफी घेतली की मग पण बडीशेप खाण्याची सवय असते. आता मुखवास म्हणून खाल्ली जाणारी बडीशेप अनेक औषधी गुणधर्मयुक्त आहे. आपल्याला हे कदाचित माहीतसुद्धा नसेल. शरीरासाठी आवश्यक असणारे क जीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि आयर्न असे अनेक घटक बडीशेपमध्ये असतात आणि याच कारणामुळे आपण न चुकता जेवण झाल्यानंतर बडीशेप खायलाच हवी. असे जे फायदे आहेत तर ते फायदे घेण्यासाठी योग्य प्रमाणातच आपल्याला बडीशेप खायला हवी. फायदेशीर असते म्हणून बेसुमार खाल्ली गेली तर आरोग्यासाठी ती हानिकारकसुद्धा ठरू शकते. बडीशेप हा मसाल्याचा एक पदार्थ आहे. तर बडीशेप ही जशी मुखवास म्हणून प्रसिद्ध आहे किंवा उपयुक्त आहे, त्याचबरोबर शरीरातील रक्ताचं शुद्धीकरण होण्यासाठीही खूप फायद्याची आहे. शरीराची क्रिया चालण्यासाठी रक्तशुद्धी होणं फार गरजेचं असतं. त्यामुळे अनेक गंभीर आजारांचा धोकासुद्धा आपण टाळू शकतो. रात्रभर पाण्यामध्ये बडीशेप भिजत ठेवली आणि सकाळी उठल्यानंतर जर आपण ती अनिशापोटी तेच पाणी पिलं तर रक्तशुद्धी होण्यास खूप मदत होते. अनेक तरुणींना किंवा तरुणांना वेगवेगळ्या कारणांनी चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. तरुण वयामध्ये पिंपल्स आल्या की प्रत्येकाचा चेहरा कावराबावरा होतो. त्यांना हे अजिबात आवडत नाही, पण त्या आल्यानंतर त्या घालवायच्या कशा? तर बघा, आपल्या चेहऱ्यावरती जर पिंपल्स येत असतील किंवा छोट्या मोठ्या पुटकुळ्या येत असतील तर दररोज बडीशेप खाल्ल्यास ही समस्या कमी होऊ शकते. बडीशेपमधील घटक आरोग्यासाठी फायदेशीर असल्याने चेहऱ्यावर येणाऱ्या पुटकुळ्या किंवा मग पिंपल्स दूर होण्यास मदत होते. शरीरातील हार्मोन्सची पातळी चांगली ठेवण्यासाठी, त्याचबरोबर त्वचा थंड ठेवण्यासाठी झिंक, कॅल्शियम आणि सेलेनियम हे घटकसुद्धा बडीशेपमध्येच आहे. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपचन असो किंवा मळमळ असो, यावरती ही बडीशेप खूप उपयुक्त ठरते. अनेकांना जळजळीत खाल्ले किंवा मग प्रवासामध्ये जेवण झालं की मळमळ होते, करपट ढेकर येतात, असा त्रास जर तुम्हाला देखील होत असेल किंवा मग काहींना अजीर्ण झाल्यासारखं वाटतं तर अशा वेळी तुम्ही बडीसोप खाल्ली तर त्याचा त्रास कमी होत असतो. अशा लोक लोकांनी नियमित नियमितपणे जेवण झाल्यावर थोडी तरी बडीशेप खायला हवी. हा त्रास जो आहे तो कालांतराने कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बडीशेपमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट चयापचयाच्या क्रियेत मदत करतात.
त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास सुद्धा मदत होते आणि नकळत आपल्या वजनावर नियंत्रण येण्यास मदत होते. त्यामुळे लठ्ठ व्यक्तींनी बडीशेप आवर्जून खायला हवी. बडीशेपमुळे शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयरोगाची समस्या टाळण्यासाठी सुद्धा ही बडीशेप खूप महत्त्वाची मानली जाते. बडीशेपमधील पोटॅशियम शरीरातील फोलेटचे प्रमाण कमी होते आणि उच्च रक्तदाब नियंत्रित होण्यास सुद्धा मदत होते. म्हणूनच ही बडीशेप हृदयरोगावरती सुद्धा खूप फायदेशीर ठरत आहे. जेवणानंतर अर्धा तासानंतर बडीशेप खाल्ली तर डोळ्यांच्या समस्या सुद्धा कमी होतात. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी देखील वाढू लागते असे अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे डोळ्यांच्या समस्या कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही बडीशेप खाण्याची सवय लावू शकता. पचन तर सुधारतेच, त्याचबरोबर खोकला असो, घसा खवखवणे असो तर हे सुद्धा कमी होतं. दुपारच्या जेवणानंतर जर बडीशेप खाल्ली तर याच्यामुळे खोकला आणि घसा खवखवणे या समस्या दूर होतात. ज्यांचे हृदय थंड आहे त्यांना बडीशेप खाल्ल्याने फायदा होऊ शकतो. जळजळसुद्धा कमी होते आणि हाताच्या पायाच्या तळव्यांमध्ये अधूनमधून जळजळ होत असेल तर जेवणानंतर बडीशेप खायला हवी. हृदयसुद्धा निरोगी राहते. कर्करोग टाळण्यासाठी सुद्धा बडीशेप उपयोगी ठरते, जे अँटी कॅन्सर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे बडीशेपचे नियमित सेवन केल्याने कर्करोगाचा धोकासुद्धा कमी होऊ शकतो. उच्च रक्तदाबाचा त्रास असलेल्यांसाठी बडीशेप खूप चांगली मानली जाते. त्यांनी नियमितपणे बडीशेप खाल्ली तर रक्तदाब कमी होतो आणि त्यात पोटॅशियमसारखे घटक असतात. या कामामध्ये ते घटक खूप मदत करतात. अशा पद्धतीने जेवणानंतर बडीशेप खाण्याचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.